ती घरा तोची दिवाळी दसरा.
चला चला चला.
तर हे आता पूर्वीचे साधू भगवे कपडे घालत, हे आता आमचे साधू महाराज आलेले आहेत आणि माझं अतिम भाग्य.
चला, जेवण जायचं टेन्सी. ते आता सगळं व्हायरल खाणार.
<laughs> पण त्यांची कृपा, ते बोलले उद्याच येत आहोत.
चार्जिंगला लावायचं.
हो हो, जाऊ
जा.
हा, इथे.
हा माझा लहाना भाऊ मधुकर, याच्यावर तुम्हाला मागं पुढे कथा मी करून देईन.
हो, मी जाऊन तिथं फ्रेश होणार रेस्ट हाऊसला.
कल्पना बाजूला जाऊन उभी राहा ना तू.
कुंकू लावला तर
आमचा हा एक मोठा योग आहे.
थोडं कोरडं लावा ना.
त्याचा टिक्क्याचा डाग दिसेल.
चेतन, कोरडं लावा, कोरडं.
चलो, thank you.
थोडस फक्त बोट ठेवत पहिले.
नाही नाही, राहू दे.
हा, तो पुष्पगुच्छ दे चेतन, तू आणि प्रियंका पुष्पगुच्छ दे.
मनाच्या भावना महत्वाच्या असतात, बाकी काही नाही.
नाही, बरोबर आहे.
मग पदार्थ सगळे
एकीकडून तू
नाही, पण आज आमचं
केलेले होते.
धर, एकीकडून तू धर.
आमचं मोठं एक भाग्य आहे
हा,
या ताई, या या.
एक.
आमच्या येणाऱ्या वंशाला आशीर्वाद द्या बाबा.
Yes yes.
नाही, फोटो पप्पा शूटिंग काढते, फोटो काढते.
<laughs> हम्म.
काढ. म्हणून ती
कारण त्याच्यासाठी हे सर्व एवढी उठाठेव.
हा, इकडून या.
येणारा वंश एकदम शांत, प्रेमळ,
काका या ना पुढे.
<laughs> आणि हिने तर पुस्तकातनंच दहा गोष्टी सांगितल्या.
निस्वार्थ, आनंदमय होणार आहे.
ही माझी मुलगी, आणि आज हे पुस्तक आलं, पण कालच हिने त्या व्हॉट्सअपवरून त्या गोष्टी सांगितल्या.
हा ना, अच्छा अच्छा. हा हा.
पण बाबा सोया आहे.
वास्तुशास्त्र ज्ञान देवी.
हो ना, इकडे बघा सर.
जाऊ दे.
चलो.
थोडं एक एक घा एक घास घ्या.
हा, नाही, आता छान होतं.
पापडी तरी घ्या.
नाही, काहीच नको, बसा तुम्ही, बसा.
पाय पाय काढत शिकून पाच दहा मिनिटं.
आता
बघा येते.
अरे पंच्याऐंशी.
पंच्याऐंशीच्या वर आहे आज.
सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी वर आहे.
पंच्याऐंशीच्या वर आहे.
वर वर आहे त्यांचा.
शरद शरद पवारला पण हरवणार का नाही आजी?
हा.
आजी आमची स्टील बॉडी आहे.
पण आजी कडक आहे आमची, मस्त सगळं करते.
हा. शरद पवारला पण हरवणार.
नाही, ते व्यायाम करतात, त्या खूप हे पण करतात.
आम
तप, सेवा, सुमिरन, व्यायाम, ध्यान, धारणा सर्व
हा.
सगळं करतात.
सर्व. एक
तुम्ही तरी घ्या एक बिस्किट. पाय येते का ती? उठली आहे ती.
चांगलं आहे, नात नातवंड बितवंड सगळे चांगले आहेत एकदम.
तिला कडेवर आणा ना. हा.
सगळं चांगलं आहे घरामध्ये तुमच्या, मस्त.
हे घे.
हा, आनंद दिसला
राणी पकड.
सगळीकडे, आनंद दिसला.
आजकाल ते भाग्य पाहिजे की चांगले मुलं.
आशीर्वाद.
हा, चांगला कर्म.
हा, हे एक विशेष आहे.
त्यांच्याच मुळे आहे सगळं ना.
तुम्ही चांगलं पेरलं, चांगलं उगवलं, आहे का नाही?
बरोबर.
बघ आणलं बघ.
आली.
झोपलेली ती.
झोपली अरे.
हे माझे सर आहेत बघ.
हॅलो.
हा आमचा चैतन्याचा आनंदाचा झरा.
हा, तुमचा टाइमपास.
ती झोपली होती.
बसा
झोपली होती ती ऍक्च्युअल मध्ये.
बसा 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 बसा
माझे सर आहेत. तू होमवर्क केलं ना? बस.
आणि ते खूप भाग्यवान या वयात
बसा.
चेन बंद करू हे.
गुरुचं दर्शन, हे ते सत्संग.
हो ना.